इकडे तिकडे काय बी, दादा मुख्यमंत्री होणार.
यावेळेस दादाच मुख्यमंत्री दिसणार.
दादाच मुख्यमंत्री होणार.
दादा नसतील तर काय उपयोग नाही बारामती.
फक्त आत्ता या वातावरणामुळे दोन्ही पवार असल्यामुळं थोडंसं मतदानाचं इकडं तिकडं होईल, पण अजितदादा निवडून येईल.
इथलं नेतृत्व दादा सगळे करते, जे काय वरलं असेल ती साहेब करते.
महाराष्ट्रात तर महाविकास आघाडीच येईल, पण बारामतीचा विचार करता अजित पवार साहेबांचं काम खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे अजित पवार साहेबांनाच लोक निवडून देतील.
निष्ठेचे आणि प्रतिष्ठेचं ह्याच्यात विषयच नाही, शेवटी पवार फॅमिलीच आहे ते, एकत्रच आहे ते.
पवार साहेब म्हणजे शंकराचा अवतार, पण त्याच्या खालोखाल आता रुद्र अवतार म्हणजे अजितदादा, म्हणजे बजरंगबली म्हणजे अजितदादा.
शरद पवार तर आदरस्तंभ आहेत, आमच्या मनातला माणूस आहे मोठा, पण अजितदादाच.
जुनं वाईट असतं तर मग नव्याला संधी देणं योग्य आहे ना.
लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा हे समीकरण लोकांना ठरलं.
महाराष्ट्रातला बारामती हा तालुका समृद्ध तालुका, विकसनशील आणि विकास झालेला तालुका आहे. एक वेगळा इतिहास आहे. तसं जर पाहिलं तर महाराष्ट्राचं जे राजकारण आहे ते राजकारण बारामतीमधून बदलतं असं देखील म्हटलं जातं. अख्ख्या महाराष्ट्राचं, महाराष्ट्राचंच नाही तर अख्ख्या देशाचं बारामती विधानसभा मतदारसंघावर लोकसभेतही लक्ष होतं आणि विधानसभेतही आहे. इथल्या लोकांचं काय म्हणणं आहे, पवारांचा हा बालेकिल्ला आहे, परंतु आतापर्यंत जी लढत होत होती ही पवार विरुद्ध एखादा पक्ष अशी लढत होती, मात्र ह्यावेळेसची जी लढत आहे ती पवार विरुद्ध पवार अशी आहे. तर इथल्या लोकांना कुणाच्या पाठीमागे जायचं आहे, कुणाला निवडून आणायचं आहे, विकासाचे मुद्दे काय आहेत, नवीन चेहऱ्याला संधी मिळणार आहे का, लोक शरद पवारांच्या पाठीमागे असणार आहेत का की अजित पवारांच्या पाठीमागे असणार आहे, कुणाच्या खांद्यावर गुलाल पडणार आहे, इथल्या समस्या काय आहे, याच्यावर उपाययोजना काय आहे, लोकांचं काय म्हणणं आहे, हे आपण आज जाणून घेणार आहोत. आपण सध्या बारामतीमध्ये आहोत आणि बारामतीमध्ये नेमकं काय वातावरण आहे, कोण निवडून येऊ शकतं, कुणाची हवा आहे, हे आपण आता जाणून घेणार आहोत. काय सांगाल, काय वातावरण आहे एकंदरीत?
वातावरण दादांचंच आहे.
कशामुळे?
कशामुळे दादाचा विकास आहे, कोण दादासारखा विकास कोणच करू शकत नाही.
शरद पवारांना संधी?
पवार साहेबांचा आता कसा विषय, आता ते त्यांच्यातले त्यांच्यात उभार केलेले आहे ते, पण कसं आहे की दादाशिवाय पर्यायच नाही.
युगेंद्र पवारांचा कसं चालू आहे प्रचार?
योगदान दादांना त्यांना 5 ते 10 वर्ष असंच काम करावं लागेल, त्यांचा एवढा चालणार नाही. दादाच होणार आमदार, दादाच होणार.
काय वाटतं?
अजितदादा.
कशावरून?
अजितदादांचा विकास चांगला आहे इथं आणि अजितदादांचा मानणारा वर्ग भरपूर आहे इथं. पवार साहेबांना पण मानणारा वर्ग आहे, पवार साहेबांना दैवतच मानतो आम्ही, परंतु दादांच्या पाठीमागं आम्ही पहिल्यापासून आहे, पहिल्यापासून खंबीरपणेच पाठीमागं राहणार.
युगेंद्र पवार म्हणजे शरद पवार सत्तेत, शरद पवार उमेदवार असं पण गृहीत धरलं जात आहे.
तर बरोबर आहे, कारण ते नातूच आहेत शरद पवारांचे, परंतु दादाचा विकास, दादाचं काम, दादाला म्हणजे काय आवड आहे कामाची ती सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. सकाळी दादा 6ला उठून कामाला सुरुवात करतो, संध्याकाळी 9 वाजेपर्यंत काम करत असतो दादा.
त्यामुळे दादांचाच इथं विजय होणार. फक्त आत्ता या वातावरणामुळे दोन्ही पवार असल्यामुळं थोडंसं मतदानाचं इकडं तिकडं होईल, पण अजितदादा निवडून येईल. आणि साधारणतः तुम्हाला सांगतो, एक 50 ते 1 लाखाच्या डिफरन्समध्ये अजितदादा निवडून येतील.
अच्छा, प्रचार कसा सुरू आहे दोन्हीकडून?
दोन्ही ग्रुपचा प्रचार जोरात चालू आहे.
सभा पण भरपूर सुरू आहे.
सभा पण भरपूर सुरू आहेत, रॅली चालू आहे, पण दादाच लागते ना, म्हणजे माझा विश्वास आहे असा.
विकास तसा दादांनी चांगला केलेला आहे, म्हणजे रस्ते म्हणा, कुठलं तरुणपणाच्या त्यांच्या पिढीनं ह्याने उद्योग चांगले केले, सुखसोयी चांगल्या केलेल्या आहेत. त्या दादाची येईल दादा अपेक्षा.
शरद पवारांसोबत नाही जायचं यावेळेस?
साहेब बी आहेत, पण जे इथलं नेतृत्व दादा सगळे करतात, जे काय वरलं असेल ते साहेब करतात.
काय काय प्रश्न सोडवले दादाने?
दादांनी रस्ता असू द्या, कामगारांची मंजुरी असू द्या, कुठल्या काय बाकीचा विकास करण्याच्या दादा धडाडीने करतात.
बारामतीत जास्त असतात की मुंबईत?
नाही, बारामतीत असतात.
काय सांगाल, काय परिस्थिती आहे, कसा प्रचार सुरू आहे, कुणाच्या बाजूने हवा आहे?
दादा, अजित दादा.
का बरं?
दादाचं काम आहे ना.
अच्छा, पवार साहेबांनी पण म्हणजे त्यांची सभा वगैरे खूप सुरू आहेत.
नाही, असू द्या, ते ठीक आहे ना. ते आता ते मागच्या वेळेचा जे विषय झाला, ते सुप्रियाताईला खासदार, अजित दादा आमदारकीचा विषय, तो फंडा चालू.
म्हणजे हे ठरलेलं होतं.
ते ठरलेलंच होतं, ते विषयच नाही का. दादाचं काम आहे ना सगळं.
युगेंद्र पवारांचा प्रचार कसा सुरू आहे?
आता ते नाही हो मॅडम सांगू शकत तसं, त्यांचं बी जोरात चालूच आहे.
काय बी हो, दादा मुख्यमंत्री होणार. हे माझं होणार, काही हो, काही हो, इकडे तिकडे काय बी हो, पण दादा मुख्यमंत्री होणार.
होणार का? नक्की? यावेळेस दादाच मुख्यमंत्री दिसणार?
दादाच मुख्यमंत्री होणार.
काय वाटतं, कोण निवडून येऊ शकतं यावेळेस?
बारामतीबद्दल बोलताय का?
हा, महाराष्ट्राचं सांगा, बारामतीचं सांगा.
का महाराष्ट्राबद्दल? महाराष्ट्रात तर महाविकास आघाडीच येईल, पण बारामतीचा विचार करता अजित पवार साहेबांचं काम खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे अजित पवार साहेबांनाच लोक निवडून देतील. आणि मोठे पवार साहेब आहेत, त्यांच्या बाजूने तर लोक आहेतच, पण एक दादांचा विचार करता दादांचं काम आणि एक बारामतीला एक वेगळ्या लेवलला लिहून नेण्याचं एक त्यांचा एक दृष्टिकोन आहे, तो खूप चांगला आहे, त्याच्यामुळे बारामतीत दादाच.
अजून काही समस्या, काही उपाययोजना, काय वाटतं? विकासाचे मुद्दे?
विकास सध्याचा पाहता तर खूप चांगल्या प्रकारचा आहे, म्हणजे एक जिल्ह्याच्या लेवलचा विकास बारामतीत चालू आहे, त्याच्यामुळे पुढील काळात एक दादा एक जिल्हा घोषित करतील असं एक अपेक्षा आहे आम्हाला दादांकडून.
अजितदादा.
कशावरून?
विकास केलाय बारामतीचा, अनुभव आहे 30 वर्षाचा.
शरद पवारही तर खूप अनुभवी आहेत, अख्खं राजकारण इथून हलतं.
पवार साहेब म्हणजे शंकराचा अवतार, पण त्याच्या खालोखाल आता रुद्र अवतार म्हणजे अजितदादा, म्हणजे बजरंगबली म्हणजे अजितदादा. आणि बाकीचे अजून नवीन यंग पिढी जी आहे ती अजून त्यांना वेळ आहे पुढे यायला राजकारणात, त्यांना अजून अनुभव जेव्हा येईल तेव्हा मग त्यांनी राजकारणात यावं पुढे.
अजित दादा.
कशावरून?
हा एकाच बघा ना, बारामतीत येऊन एकदा बघा, तुम्हाला लक्षात येईल.
शरद पवार?
शरद पवार तर आदरस्तंभ आहेच, आमच्या मनातला माणूस आहे मोठा, पण अजित दादाच 101% अजित दादा.
तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येऊ शकतं?
दादा. दादा मॅडम.
दादा.
का बरं?
विकासाचा माणूस आहे, चांगलं काम करतात.
युगेंद्र पवारांना संधी
आहे, पण दादाच.
प्रचार कसा सुरू आहे?
त्याच्याच बरं आहे, चांगलं.
दोन्हीकडचा?
हो, दोन्हीकडचं.
तुम्ही काय सांगा?
काय दादाच येतील बऱ्यापैकी, कारण की बारामतीत दादाशिवाय बऱ्यापैकी कोण येत नाही.
पण शरद पवारांचा माणूस तर युगेंद्र पवार आहे.
हा, पण दादा पण शरद पवारांचाच आहे, ह्याचं काही वेगळं नाही आहे, सेमच आहे दोघं ते पण दादाच येतील, कारण की बारामती बऱ्यापैकी दादांचीच जास्त क्रेज असते.
बारामती पूर्णपणे जरी डेव्हलप झालेली असली तरी समस्या काय वाटतात अजूनही?
समस्या तसं पाहायला गेलं तर अजून इंडस्ट्रीयल जरा कमी आहे, ते यायला पाहिजे, ते अजून 2-3 हजार अजून जर आले चांगले डेव्हलपमेंट होईल.
काय सांगाल, काय परिस्थिती एकंदरीत?
अजित दादाच. आज बघितलं तर आपण महाराष्ट्रात धडाडीचं व्यक्तिमत्व म्हणलं तर दादाच. डिसिप्लिन असेल, कामाच्या बाबतीत असेल, साहेबांपासूनच त्यांनी बी नेतृत्व घेतलं, परंतु साहेबांची सुद्धा कामं चांगली आहेत. पण नवीन व्यक्तिमत्व म्हणलं तर युगेंद्र दादा आहेत. नवीन कामाचा अनुभव त्यांना नसेल कदाचित, परंतु दादा हे भावी मुख्यमंत्री आणि प्रगतीच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीत म्हणलं तर दादा अजिबात हायगय करत नाहीत.
मुख्यमंत्री असणार यावेळेस?
मुख्यमंत्री व्हायलाच पाहिजेत दादा.
काय वाटतं, कोण निवडून येऊ शकतं?
अजित दादा.
कशावरून?
विकास कामं जे केलेत अजितदादांनी त्याच्या जोरावरती अजितदादा निवडून येणार.
पण शरद पवार ही युगेंद्र पवारांची जोरदार प्रचार सुरू आहे.
प्रचार सुरू आहे, पण विकासाच्या मुद्द्यावर जर बघितलं तुम्ही, आता हे भावनिक करतात म्हणजे पवार साहेबांच्या इकडून पक्षाकडून, पण काय विषय विकासाचा जर मुद्दा बघितला तुम्ही तर जे मागच्या 10-15 वर्षात अजितदादा 92 साली राजकारणात आले तेव्हापासून जो त्यांनी विकास केला आहे बारामतीचा, तो इतर कुठल्याही मतदारसंघात झालेला नाही. उलट बाहेरच्या मतदारसंघातले लोक म्हणजे जे उमेदवार उभा आहेत ते म्हणतात आम्ही आमच्या मतदारसंघाची बारामती करू का, तर इथं बारामतीत विकासाचा वाद आहे. अजितदादा.
Ajit pawar. Ajit pawar येणार. कशावरून?
नाही, कसं आहे माहिती, पर्याय नाही त्यांच्याशिवाय इथं.
आहे ना युगेंद्र पवार.
युगेंद्र पवार आहे म्हणा, पण ते आता नवीन आहे.
तरुण आहे, तरुण म्हटल्यानंतर तर अजून संधी द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे, पण आता लोकांच्या लोकमत आहे सगळ्या असं आहे.
काय सांगाल, कोण निवडून येऊ शकतं?
अजित दादा.
हा.
का बरं?
का पहाट 5 वाजल्यापासून 6 वाजल्यापासून दादाच काम करतात. असं कुठलाही महाराष्ट्रात नेता आज पतूर झालेला नाही आणि असं रात्री 11-12 वाजेपतूर बी कामं करतात. ह्या MIDCतनी जी कामं चालल्यात का नाही, ते 11 वाजता 12 वाजता सुद्धा दादा कधी येतात कोणालाही कळत नाही, काम बघून गेले.
अजित दादा.
का बरं?
विकास आहे बारामतीत, त्यांचं कार्य चांगलं आहे, कर्तृत्व धडाडीचे नेते आहेत. आणि तसं बघायला झालं की दादा पहिल्यापासून शब्दाला पक्के आहेत.
परिवर्तन नको?
काय प्रयत्न करायचे का ह्यात माणसं समाधान आहेत सगळी.
पण शरद पवारांचे उमेदवार आहेत, युगेंद्र पवारांची हार म्हणजे शरद पवारांची हार होती.
कसं माहिती आहे का, अजून त्यांना कुठल्या इलेक्शन कुठलं लढवलं नाही त्यांनी, अजून काटवडीत किती ग्रामपंचायत सदस्य झाले नाहीत. मग इथं परिवर्तन करून काय करायचं आहे?
पण संधी दिली तर होतील ना.
आता ही संधीची वेळ नाही द्यायची. आता त्यांनी अजून माणसात या चार दोन माणसात अजून फिरलं पाहिजे, त्यांनी कार्य केलं पाहिजे, नंतर बघू विचार करूच की त्यांचा.
मुख्यमंत्री कोण पाहिजे महाराष्ट्रात?
अजित दादा.
दादाच निवडून येणार. दादांव्यतिरिक्त दुसरा माणूस कोणी ते निवडून येऊ शकत नाही.
प्रचार तर दोन्ही बाजूंनी जोरात सुरू आहे, विरोधकांचा पण प्रचार जोरात सुरू आहे.
प्रचार विरोधकांचा जरी चालू असला तरी विकास दादांचा आहे ना, काम बोलतं, प्रचार बोलत नाही कुठं पण. समस्या तशा काहीच नाहीत, म्हणजे बारामती तालुक्यातल्या बऱ्यापैकी समस्या दादांनी सोडवलेल्या आहेत. आता ज्या काही पाण्याच्या वगैरे समस्या असेल तर तिकडच्या भागातल्या 22 गावाच्या काय राहिलेल्या समस्या ते पण सोडवायला दादा त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करतच आहेत ना.
रोजगारीचा पण प्रश्न आहे इकडे.
रोजगारीचा प्रश्न निर्माण व्हायचा विषयच येत नाही, कारण की दादांनी जेवढी MIDC आपल्या बारामती तालुक्यात जोपासली आहे तेवढी MIDC बाकीच्या कुठल्या तालुक्यात आहे का? नाही आहे. त्यामुळे रोजगारी बऱ्यापैकी बारामती तालुक्यात आहे. उलट बाहेरच्या तालुक्यातनं बारामतीमध्ये बरेच लोक रोजगारीसाठी येत आहेत.
काय सांगाल, कसं वातावरण आहे आणि कोण निवडून येऊ शकतं?
दादा.
का बरं?
दादांचा विकास आहे, सगळे काम केले दादांनी.
युगेंद्र पवारांना संधी यावेळेस
नाही अजून ते आता म्हणजे त्यांना येईल संधी, पण आता दादांचं काम आहे त्याच्यामुळं दादा.
तुम्ही काय सांगाल?
दादाच.
समस्या सगळ्या निराकरण झालेलं, सगळ्या समस्यांचं?
हो, बऱ्यापैकी झाले सगळ्यांचं, विकास चालू आहे.
इथं बारामतीमध्ये फक्त अजित दादाच येणार आहेत निवडून, कारण का इथं दादांचाच विकास आहे बारामतीमध्ये. एवढे मोठे रस्ते असतील किंवा तुमचे मेडिकल कॉलेज असेल किंवा बस स्टँड असेल, हे तुम्ही जे उभा आहे ते पण हे दादांचाच विकास आहे. त्यामुळे तर 100% हे दादाच येणार बारामतीमध्ये.
सगळ्या समस्यांचं निराकरण झालेलं?
100% निराकरण हे दादाच करतात, दुसरं कोणीही करत नाही. इथं कोण काही अडचण असेल तर सगळी लोक दादाकडे जातात, त्यामुळे इथं दादा येणं हे खूप गरजेचं आहे बारामतीमध्ये. दादा नसतील तर काय उपयोग नाही बारामतीमध्ये.
काय सांगाल, काय परिस्थिती एकंदरीत मतदारसंघातली, कोण निवडून येऊ शकतं?
मॅडम, इथं बारामतीचा परिसर म्हणजे विकासाच्या मागं जाणार आहे आणि इथं विकासाचं नेतृत्व म्हणजे अजितदादा आहेत. ते निवडूनच येणार.
युगेंद्र पवार देखील नवखे उमेदवार आहेत, त्यांना पण तर संधी मिळाली.
अनुभव नाही किंवा म्हणजे प्रशासनावर पकड नाही, पकड असणारा नेता म्हणजे दादा आहे. आणि दादा अख्खा महाराष्ट्र ओळखते, ती त्यांना जाण आहे, सगळ्यांची निगडीत आहे इथं, सर्व सामाजिक विषय एक आहे इथं, त्याच्यामुळं अजितदादाच येणार.
ही लढाई प्रतिष्ठेची नाही तर निष्ठेची असं म्हटलं जातं.
नाही, निष्ठेची आणि ह्याचं नाही मॅडम, बारामती म्हणजे विकासाच्या मागं जाणार आहे. निष्ठेचे आणि प्रतिष्ठेचं ह्याच्यात विषयच नाही. शेवटी पवार फॅमिलीच आहे, ते एकत्रच आहे ते. आपल्याला जरी वाटत असेल वेगळं किंवा काय आहे, पण ते एकत्र आहे. दादा आलं काय आणि युगेंद्र आलं काय, पण विकासाला मत देणं हे आपलं काम आहे सर्वसामान्याचं.
दादाच पाहिजे बारामतीसाठी.
का असं?
आतापर्यंत बारामतीचा जो काही विकास झाला ते दादांनीच केलेला आहे.
युगेंद्र पवार पण नवीन चेहरा आहे,
जुनं काय वाईट आहे?
पण संधी
नाही, जुनं वाईट असतं तर मग नव्याला संधी देणं योग्य आहे ना.
काय सांगाल, काय परिस्थिती?
सध्याला तर दादांचाच जास्त प्रचार चालू आहे आणि दादांनाच मतदान होणार आहे बारामतीमध्ये, कारण दादा गेली 30 वर्ष झालं, 25 वर्ष झालं आमदार आहेत ना. आणि रोहित पवार हे किती केले तर नवीन आहेत ना, आपल्या रोहितच म्हणतो, युगेंद्र दादा हे काय केलं नवीनच आहेत ना, त्यांना एवढा अनुभव नाही ना, त्यामुळे जनता दादांनाच चॉईस करणार आहे.
लोकसभेचा काही परिणाम?
लोकसभेचा नाही काय परिणाम.
लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा हे समीकरण लोकांनी ठरलेलं. आणि दादाचा विकास बघितला तर कोणत्याही तालुक्यातले कोणताही माणूस जाऊ द्या, दादा पण कोणतंही काम घेऊन गेल्यानंतर कोणतंही काम असलं तर लगेच निधी उपलब्ध करण्याचं काम दादाकडे आहे. आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे दादा आहेत आणि त्यांना डावलून दुसरं नवीन कार्यकर्त्याला देणं योग्य नाही. त्यामुळे दादांक सध्या सगळ्यांची सकारात्मक भूमिका आहे.
ही सगळी विकासाची कामं ही अजितदादांनीच आणलेली आहेत आणि अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी मी तर म्हणेल सर्वांनी अजितदादांना मतदान करून भावी आता ह्याच्यात एवढीच संधी दादाला मुख्यमंत्री होण्याची आहे. आणि दादा चं काम चांगलं आहे. अगदी मला वाटतं 9 का 10 वेळा दादांनी अर्थमंत्री म्हणून त्यांनी हे मांडलेलं आहे, आपल्या अर्थसंकल्प मांडलेला आहे. आणि एवढं करोडो रुपये जवळजवळ दादांनी या बारामती ह्याच्यामध्ये तालुक्यामध्ये 9,000 कोटीची कामं आणलीत. या कुठला असा नेता आहे दाखवा की बाबा एवढी कामं, मोठी कामं हे दादासारखी करतायत की अगदी हॉस्पिटल असेल, तुमचं रस्ते असतील, मेडिकल कॉलेज असेल, आयुर्वेदिक कॉलेज असेल आणि अजून तुमचं ST बस स्थानक, ST बस स्थानक तर असं आहे की अगदी ह्याच्यात देशात नाही आहे, या विमानतळासारखं दादांनी बस स्थानक केलेलं आहे. आणि इथं 15 रुपयात महिला हॉस्पिटलला ह्याचं लेडीजची जी डिलिव्हरी होती किंवा त्यांचं सिजर होतं हे 15 रुपयात होतं आहे. म्हणजे एवढं. आणि जवळजवळ या बारामतीमध्ये 5 ते 6 जिल्ह्यातून लोक मेडिकलसाठी, मेडिकल कॉलेज आणि महिला हॉस्पिटलसाठी इथं लोक येत आहेत. आणि एवढा प्रचंड विकास जर दादांनी केला असेल तर मला वाटत नाही की लोकांनी दादाला सोडून दुसऱ्याला मतं द्यावीत, असं माझं प्रामाणिकपणे माझं तरी वैयक्तिक मत आहे.
काय म्हणणं आहे, कोण निवडून येऊ शकतं?
अजित पवार 55,000च्या लीडनी येणार. एकनाथ शिंदे, अजित पवार, शरद पवार, उद्धव ठाकरे यांची युती होणार आहे.
काय सांगाल, काय परिस्थिती एकंदरीत बारामतीमध्ये?
एकंदरीत परिस्थिती अशी आहे, दादा उद्याचे मुख्यमंत्री आहेत आणि बारामती तालुका भरघोस मतांनी दादांना निवडून देणार आहे. त्याचं कारण की इथं असलेला दादांनी केलेला विकास सर्वसामान्य लोकांपर्यंत सर्वांगीण विकास कुणी करायचा, अख्ख्या महाराष्ट्रातले आमदार म्हणतात की मला तालुक्याची मी बारामती करून धावतो, त्याच्यामुळं दादाच निवडून येणार आहेत आणि 2 लाख मतांनी दादा निवडून येणार आहेत. लोकसभेला जसं ठरलं होतं की लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा, त्याच पद्धतीनं अख्ख्या तालुक्याचं एकच अजितदादा आणि त्यांचं घड्याळ 1 नंबरचं बटन 1 लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून येणार आहे.
काय सांगाल?
दादाचं बारामतीत काम बोलतं आणि दादांनी विकास जवळपास 9,000 कोटी बारामतीत त्यांनी निधी दिलेला आहे. आणि हे रस्ते असतील, शाळा असेल, कॉलेज असेल, हॉस्पिटल असतील, आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज असेल, आणि त्याचा फायदा गोरगरीब जनतेला होणार आहे. ह्या दृष्टिकोनातून दादांनी बारामतीचा केलेला विकास आहे. बारामतीतील कंपन्या असतील आणि वैयक्तिक लोकांच्या काही समस्या असल्या तर दादा त्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. ते कधी जरी गेले तरी दादांना भेटून आपण बोलू शकतो, त्यांना काय असेल ते त्यांच्याकडनं आपले मार्ग असतील, काय अडचणी असतील ते दादांना भेटल्यावरती सुटतील. म्हणून दादा 1 लाखाच्या मताने जास्त निवडून येणार आहेत आणि म्हणूनच आम्ही दादाला CM बनवणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दादाच होणार आहेत.
काय सांगाल, एकंदरीत काय परिस्थिती बारामतीमध्ये?
बारामतीमध्ये दोन्हींचं टप आहे आता.
कोण निवडून येऊ शकतो?
निवडून तुतारी बहुतेक येऊ शकते.
येऊ शकते.
हां, प्रचार जोरात चालू आहे.
कसा चालू आहे प्रचार? अच्छा, काय समस्या काय आहे मतदारसंघात?
समस्या काहीच नाही आता सध्या.
पण परिवर्तन पाहिजे.
परिवर्तन पाहिजे. परिवर्तनाचं नाही काय, अजितदादा बी चालतो इकडं, पण भाजप चालत नाही फक्त इकडं.
भाजपच नाही तू तरी तर
आता अजितदादा जर इकडून असते तर अजितदादा 100% आले असते.
आपल्या इथल्या जनतेचं कसं मत आहे की खासदारकीला ताई आणि आमदारकीला दादा एक समीकरण ठरलेलं आहे. आणि काही लोकांचं असं मत आहे की आता साहेबांचं वय झालं आहे की वयानुसार त्यांना काय वाईट दिवस बघायला वेळ येऊ नये म्हणून काही लोकांनी तुतारीला साहेबांकडे बघून तुतारीला गेल्या वेळेस खासदारकीच्या वेळेस मतदान केलं. पण आता ह्या वेळेस असं चालणार नाही, असं होणार नाही. इथं दादाशिवाय पर्याय नाही. जर दादा नसतील तर बारामतीचा विकास 20 वर्ष रिटर्न येईल. आता नवीन युगेंद्र दादा आहेत, पण काय अनुभव झिरो आहे ना. तुम्ही उच्च शिक्षित आहे, बाहेरच्या देशातून शिक्षण करून घेऊन आलाय, शिक्षण घेऊन आलाय, त्याचा इथं उपयोग काय नाही. इथं अनुभवी माणूस पाहिजे, जे दादाशिवाय दुसरं कोणी करू शकत नाही, दादाच पाहिजे.
शरद पवारांचा उमेदवार म्हणजे युगेंद्र पवार. मग शरद पवारांच्या बद्दल एक भावनिक साथ सगळीकडे पसरलेली आहे आणि लोक त्यांना भावनिक साथ देतात, मग त्याचा फायदा ह्या निवडणुकीत त्यांना होऊ शकतो?
नाही, कसं आहे माहिती आहे का, भावनिक साध आणि एकीकडे मला काय वाटतं माहिती आहे का, भावनिक साधपेक्षा विकासाकडे बघावं. हा, शरद पवारांचं भावनिक आहे, ठीक आहे, आता म्हणजे भावनिक ठीक आहे ना, मग शरद पवाराकडे आहे, मग आता भावनिक शरद पवारांनी लोकसभेच्या वेळेस केलं, सुप्रियाताईंना लोकांनी निवडून दिलं, पण आता विधानसभेची निवडणूक आहे, कुणाच्या हातात राज्य द्यायचं हे पण लोकांनी बघायला पाहिजे ना, की चांगला सक्षम नेता कोण आहे की जे राज्य व्यवस्थितपणे चालवू शकतो. जसं आज बारामती सुखसुविधा झाल्या आहेत किंवा बारामती डेव्हलप झाली, असं अजून बाकीचे शहरं पण डेव्हलप होऊ शकतात ना, तर ते काम करणारा माणूस तसा पाहिजे ना. मग त्यासाठी जनतेनं अजितदादाच्या हातात सत्ता द्यावी आणि अजितदादा 100% मता म्हणजे भरपूर मतांनी इथून निवडून येतील बारामतीमधून.
आपण होतो बारामती शहरामध्ये. बारामती शहराचं राजकारण म्हणजे हे राजकारण जे आहे ते अख्ख्या महाराष्ट्राचं राजकारण आहे. हे शहर जे राजकारण करतं त्या राजकारणावरून अख्ख्या महाराष्ट्राचं राजकारण फिरतं असं म्हटलं जातं. 1968 पासून पवारांचा हा बालेकिल्ला आहे. पण आतापर्यंत जी परिस्थिती होती ती परिस्थिती अशी होती की राष्ट्रवादीच्या विरोधात कुणीतरी दुसरा पक्ष असायचा. पण ह्यावेळेसची जी परिस्थिती आहे ती पवार विरुद्ध पवार आहे. आणि ह्या परिस्थितीमधून आता नेमकं लोक कुणाला मत देणार, कुणाच्या खांद्यावर गुलाल पडणार, कुणाला निवडणार हे आपल्याला येत्या 23 तारखेला कळणार आहे.